हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, आजपासून मराठी नवीन वर्ष सुरुवात होत आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांचा असा मस्त असा स्वयंपाक झालेला असेल आणि हा व्लॉग तुम्हाला उद्या भेटणार आहे. तरी देखील माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता भरपूर वेळ झालेला आहे, व्लॉग शूट केला गेला नव्हता. म्हटलं चला आता व्लॉगला सुरुवात करूया, कारण की बरेचसे कामं आजच्या दिवशी काय असतं सगळं म्हणजे भरपूर असे काम असते, सणाचा स्वयंपाक वगैरे असतो आणि कॉल करणं पण असतं कोणाला न कोणाला. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही महादेवाच्या मंदिरात दर्शन वगैरे करून आलो, घरातली देवपूजा वगैरे झाली. मनस्वीच्या पप्पांचे तर कॉलच चालू आहे करणं कोणाला नाही कोणाला, तर त्यांचे कॉल चालू आहे आणि माझं काम चालू आहे. मग आणि बराच वेळ झाला, देवांश पण खूप सकाळी लवकर उठलेला आहे, तर मग त्याला देखील भूक लागलेली आहे. इकडे मस्त असं देवपूजा वगैरे झालेली आहे. स म्हणजे भरपूर वेळ झाला मनस्वीच्या पप्पांनी देवपूजा केली. आणि इकडे बघू शकता देवांश त्याच्या पप्पांच्या मांडीवर कसं झोपलेलं आहे ते. तर आता म्हटलं आता यांना ना भूक लागलेली आहे, तर लवकरात लवकर यांना ताट वाढून द्यावं, कारण की माझे पण बरेचसे काम हे बेडरूममध्ये पूर्ण पसाराच आहे, पण आता जाऊ द्या दुपारी वगैरे आवरता येईल. इकडे किचन बघू शकता, पूर्ण फुल फुल झालेलं आहे किचन. तर आज तुमच्याकडे काय स्वयंपाक बनवला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे आज बनलेला आहे मस्त अशी खीर, पुरी, वरण भात, बटाटा चटणी अशा पद्धतीचा स्वयंपाक बनलेला आहे. मनस्वीच्या पप्पांचा ताट रेडी करून ठेवलं, कारण की त्यांना खूप भूक लागलेली आहे. त्यांना रोज सकाळी जेवायची सवय असते. मग म्हटलं चला आता स्वयंपाक स्वयंपाक झालाच आहे, आता त्यांना गरम वगैरे करून ताट वाढून द्यावं. तर इकडे अशा पद्धतीने आम्ही गुढी उभारलेली आहे. भरपूर ऊन झालेलं आहे आणि आता थोड्या वेळात गुढी काढावीच लागेल. तर अशा पद्धतीने इकडं गुढी उभारली मस्त हॉलच्या गॅलरीमध्ये. तर इकडे मनस्वीचे पप्पा मनस्वी जेवायला बसलेले आहे आणि तुम्ही म्हणाल मनस्वीने का बरं जुना ड्रेस, तर मनस्वीने ड्रेस चेंज केलेला आहे, देवांशने घातलेला आहे तोच ड्रेस. मनस्वीने जस्ट तिकडनं दर्शन महादेवाच्या मंदिरातून दर्शन करून आलं आणि मनस्वीने ड्रेस चेंज केला. तर साहेब सांगा स्वयंपाक कसा?
मस्त मस्त खीर झालेली आहे, स्वयंपाक पण छान झालेला आहे. एवढं जास्त पदार्थ आहे की बस म्हणजे काय काय खायचं आज झालेलं आहे, पण छान छान झालेलं आहे.
<laughs> पंचपक्वान्न.
पंचपक्वान्न आहे मस्त आहे.
तर आज काय पुरणपोळी केलीच नाही, कारण की कसं होळीला पुरणपोळी खाल्लेलीच होती आणि जास्त काही म्हणजे यांना आवडते पण हेच नको बोलले की पुरणपोळी नको म्हणे, मस्त खीरपुरीचंच बेत बनव. तर छान असा स्वयंपाक झाला, देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. आणि आता बरेचसे काम आहेत, आता दुपार झाले तर कामांचा देखील कंटाळा येतोय.
तर फ्रेंड्स, या ठिकाणी आमचं माझं आणि मनस्वीचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. मस्त छान असं स्वयंपाक होता, वेळ पण लागला जेवायला, त्याच्यामुळे आम्हाला पोट मस्तपैकी भरलेलं आहे. तर या ठिकाणी फक्त आमचं दोघांचं जेवण झालं. दादू दादू झोपून गेलेला आहे आणि पूजाला म्हटलं की चल तू पण जेवण करून घे, पण नाही मग पहिले कामं आवरते आणि नंतर जेवण करते. तर तिने कशा पद्धतीने आवरलेलं किचन ते दाखवतो तुम्हाला.
तर अशा पद्धतीने पूजाने किचन सगळं आवरलेलं आहे. सण स्वयंपाक म्हटल्यावर सगळ्या ठिकाणी सगळं का एकदम कचरा वगैरे होऊन जातो, घर भ भरभरून जातं. किचन ओटं मस्त साफ केलेलं आहे. आणि पूजाला मी एक टास्क दिला की म्हटलं की जो तू आता मेकअप केलेला आहे, जी साडी घातलेली आहे त्या साडीमध्ये तू किचन ओटा पण साफ करायचा आणि कपडे वगैरे बाकीचे राहिलेले कामं पण करायचे. तर बघा तिने त्या चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर दाखवतो तुम्हाला तिने खरंच सुरुवात केली की नाही. या ठिकाणी कचरा गाडी आली होती, त्यामध्ये मनस गेली होती कचरा टाकायला. टाकायला या ठिकाणी बघा पूजाचं अशा साडी मेकअप याच्या फुल मेकअपमध्ये ती स इथे धुणं धुते. काय कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय मला. असं वाटतं नवीन नवरी मी, नवीन नवरी असल्याची फिलिंग येते. हातात बांगड्या आणि गळ्यात हार, मस्त असं असं वाटतंय की नवीन नवरी कशी न पूर्ण जेव्हा नवीन लग्न होतं साज सिंगार करून आहे ना कामं करते, तसं वाटत राहिलं.
साज असतं.
नवऱ्याने छान टास्क दिलेला आणि मी ते पूर्ण करणारच. अजून तर मी काही जेवण नाही केलेलं, अजून मला स्वामी चरित्र बरेचसे असे काम आहे, पण मी अशाच या लुकमध्ये त्यांना चॅलेंज पूर्णच करून दाखवणार.
या ठिकाणी भरपूर असे कपडे पण आहे आणि तिने सु सुरुवात पण केलेली आहे मस्तपैकी. तर बऱ्यापैकी का म्हणजे थोडेफार पेंडिंग कामं आहेत, तर ती पण ती करणारच आहे.
तर फायनली फ्रेंड्स, आत्ता दुपारचे वाजलेले आहेत दोन आणि माझं वाचन वगैरे स्वामी चरित्र वगैरे पूर्ण झालेलं आहे. मी स्वामी उद्या स्वामी प्रकट दिन आहे, तर माझं सात दिवसीय पारायण उद्या समाप्त होईल. पण स्वामी प्रकट दिनानिमित्त ॲटलिस्ट माझे सात अध्याय तरी पूर्ण, म्हणजे सात स्वामी चरित्र पारायण तरी कंप्लीट होतील. तर आता स्वामी चरित्र आता वाचन वगैरे झालं, आता जेवण करायचं आहे. तर आता देवांश पण उठलेला आहे, त्याचे पप्पा त्याला जेवायला घेतं, कारण की मी वाचन करत होते तोपर्यंत तो त्याला भूक लागलेली होती. तर आता मला पण जेवण करायचं आहे. तर फ्रेंड्स, आता मिस्टरांचा टास्क पूर्ण झालेला आहे. आता मी ना चेंज पण करणार आहे आणि लॉग पण एंड करते. तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.